पिंपळगाव बहुला गाव तसं चांगलं पण समस्यांनी ग्रासलं असं Nashik महानगरपालिकेतील हद्दीतील 40 वर्षांपासून समावेश असून देखील अद्यापही मूलभूत समस्यांपासून ग्रामस्थांना वंचित राहावं लागत असलेलं गाव. तब्बल 10 वर्षांपासून गावातील काही भागांमध्ये दुर्गंधीयुक्त ड्रेनेज मिश्रित पाणी पुरवठा होत असून महापालिकेचं याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय. गावच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला असून पिंपळगाव बहुला गावठाण भागातील काही परिसरात गेल्या 10 वर्षांपासून जुनाट आणि गंजलेल्या पाणीपुरवठा पाईपलाईनमुळे ड्रेनेज मिश्रित पाणीपुरवठा होत असल्यानं गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न यावेळेस निर्माण झाला आहे. वारंवार ड्रेनेज चोकअप होत असून हा प्रश्न अधिकच गंभीर होत चालला आहे. ग्रामस्थांनी याबाबत वारंवार तक्रार करूनही अद्यापही कोणताच तोडगा निघाला नाहीये. गेल्या 2 वर्षांपूर्वी गावातील पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यानं गावातील महिलांनी राजीव गांधी भवन या ठिकाणी येऊन यावर पाणीपुरवठा सुरळीत झाला, मात्र ड्रेनेज मिश्रित पाण्याचा प्रश्न अधिकच गंभीर होत चालला. 30 वर्षांपूर्वी महापालिकेनं बदललेल्या पाणीपुरवठ्याच्या पाईपलाईन अद्यापही न बदलल्यानं हा प्रश्न उपस्थित झाला आहे. यामुळे गावातील महिला संतप्त झाल्याचं बघायला मिळत आहे.
गटारीचं पाणी येते, चेंबर उघडून आणि निघून जाते आणि पाईपलाईनला काहीच पाहते नाही. पूर्ण पाईपलाईन सडली आमची इडून तिडून. जुनी पाईपलाईन ही सगळी सडून आली, तरी त्याच्यावर रस्ता करून दिलाय, पण पाईपलाईन काहीच पाहिली नाही आमची.
30 वर्षापूर्वीची पाईपलाईन,
हां, 30 वर्षापूर्वीची पाईपलाईन ही आणि पूर्ण घाण पाणी, आम्हाला दररोज घाण पाणी प्यावं लागत आहे.
तिथं परत दुरुस्ती वगैरे झालेली नाही.
आम्हाला याच्यावर दखलच घेतली पाहिजे.
हां.
बोला.
10 वर्षापासून आम्हाला गटारीचं पाणी येत आहे.
तुम्ही या ना.
आम्हाला पाणी चांगलं येत नाही. आमचे मुलं बाळ सर्व आजारी होत आहे. महानगरपालिकेने याची नोंद घ्यावी आणि आम्हाला त्वरित लवकर पाईपलाईन करून द्यावी. 10 वर्षापासून आम्ही याची तक्रार करतोय. आम्हाला 10 वर्षापासून ड्रेनेजचं पाणी येत आहे.
वारंवार याबाबत तक्रार करूनही महापालिकेकडून कुठलीच दखल घेतली जात नसल्यानं आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे ड्रेनेज पाईपलाईनसाठी निधी मंजूर करून गावात नवीन पाईपलाईन करावी अशी मागणी भाजप मंडल अध्यक्ष भगवान काकड यांनी केली आहे.
गावात पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. काय याच्यावर पण करू शकताय?
मला आज सकाळी आपल्या गावातून महिलांकडून तक्रार आली की भगवान भाऊ, आपल्या इथे गटारीचं पाणी जे पिण्याच्या पाण्याच्या लाईनीमध्ये ड्रेनेज लाईनीचं पाणी येऊन ते मिश्रित पाणी आम्हाला प्यायला लागतं आणि त्यांनी या पाण्याच्या बाटल्या भरून ठेवल्या सकाळीच. तर मी त्यावेळेस तात्काळ जे आपले महापालिकेचे पाणीपुरवठा अधिकारी रवी पाटील साहेब, रवी पाटील यांना संपर्क केला आणि ड्रेनेज विभागाला पण संपर्क केला की इथं अशी अशी तक्रार आहे, तुम्ही इथे येऊन बघा. मग त्यांनी इथं त्यांचे कर्मचारी पाठवून ड्रेनेज लाईन तर त्यांनी साफ केली, परंतु ते तेवढ्यापुरतं काम होत नाही. कारण गेल्या 40 वर्षापासून Nashik महानगरपालिकेमध्ये पिंपळगाव हे गाव असून या गावात कोणत्याही प्रकारच्या सुधारणा झालेल्या नाही आणि 40 वर्षापासून ज्या पाण्याची पाईपलाईन आहे ती अद्याप तशीच आहे आणि ती आता गंजलेली असल्यामुळे हे गटारीचं पाणी आणि पिण्याचं पाण्याची लाईन एकत्र होती आणि त्याच्यामुळं आरोग्याच्या समस्या नागरिकांच्या खूप अशा निर्माण झालेल्या आहे. त्यामुळे खूप असे लोक आजारी पडतात आणि याचा त्रास लहान मुलांना जास्त प्रमाणात होतो. तर मला Nashik महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आपण त्वरित याची दखल घेऊन जो निधी मंजूर झालेला आहे प्रभाग क्रमांक 10साठी तो निधी पिंपळगावला येथे देऊन इथे पाण्याची लाईन, नवीन पाण्याची लाईन टाकून द्यावी अशी विनंती करतो. नाहीतर आम्ही भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाकडून तीव्र असं आंदोलन छेडलं जाईल.
दरम्यान वर्षभरापूर्वी झालेल्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कॉन्क्रीट रस्त्यामुळे ड्रेनेज अवस्था अधिकच बिकट झाली आहे आणि तरी गावाला कोणी वाली आहे का, असा संतप्त सवाल महिलांकडून उपस्थित केला जातोय. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.